अ, रत्नागिरीतील श्री क्षेत्र ganapatipule येथे आज जिल्हास्तरीय सरसचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. जिल्ह्याभरातून विविध बचत गटांचे स्टॉल इथे आपल्या वस्तू घेऊन आलेले आहेत आणि या वस्तूंना इथे पर्यटकांकडून अगदी छान अ, उत्स्फूर्त असा प्रतिसादसुद्धा मिळतो आहे. तुम्ही बघू शकाल की इथे पापड, लोणची, अ, दागिने याच्या व्यतिरिक्तही आता काही नवीन नवीन पदार्थ आणि नवीन नवीन वस्तू आपल्याला बघायला मिळत आहेत. काही ठिकाणी अ, अ, पिठांचे स्टॉल आहेत, काही ठिकाणी पापड, लोणचा हे तर पार पारंपरिक पदार्थ आहेतच, सोबतच वेगवेगळ्या वस्तूसुद्धा यावेळेला या सरसच्या प्रदर्शनामध्ये आपल्याला बघायला मिळत आहेत.
आज श्री क्षेत्र ganapatipule देवस्थानच्या आवारामध्ये ratnagiri जिल्हा सरस दोन हजार पंचवीस सव्वीसचं उद्घाटन झालेलं आहे. हे प्रदर्शन या ठिकाणी चोवीस डिसेंबरपासून अठ्ठावीस डिसेंबरपर्यंत असणार आहे. यामध्ये बासष्ट विविध उत्पादनांचे स्टॉल आहेत, ज्यामध्ये खाद्यपदार्थ, पारंपरिक पदार्थ, कलाकुसरीच्या वस्तू आणि इतरही बरंच काही आपल्याला खरेदी करायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे इथे अतिशय रुचकर, चविष्ट ratnagiri जिल्ह्याची खासियत असणारे पदार्थ असणारे पंधरा फूड स्टॉल्सही आहेत. तरी या प्रदर्शनाला ratnagiri जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी आणि या ठिकाणी या वर्षाखेरीला येणाऱ्या पर्यटकांनी भरभरून प्रतिसाद द्यावा असं मी आवाहन करते आणि आमच्या बचत गटांना या माध्यमातून आपण प्रोत्साहन द्यावं, यांच्या कष्टाचं कौतुक करावं असं मी आवाहन करते. धन्यवाद.
मी अनुश्री अमोल पाटणे आणि मी एकता स्वयंसहायता समूहाची सदस्य आहे आणि मला हा उमेदचा बचत गटाचा स्टॉल मिळ मिळाला आहे. माझे फणसाचे प्रोडक्ट आहेत. रुची संगम नावाने माझे फूड प्रोडक्ट्स आहेत आणि आम्ही आज इथे फणसाचे कटलेट हा नाविन्यपूर्ण पदार्थ आणि फणसाचे घारगे, भाजी भाकरी आणि सांदण असे वेगळे पदार्थ आम्ही पारंपरिक आज आजपासून लोकांना खाऊ घालणार आहोत. आणि आजपासून सुरुवात केली आहे. सकाळपासून फणसाच्या कटलेटला एक चांगला रिस्पॉन्स मिळतोय, मलाही त्याचा खूप आनंद होतोय आणि त्या त्यासाठी मी उमेदचे आणि माझ्या सहकाऱ्यांचे खूप खूप आभारी आहे.
हॅलो, माझं नाव अर्चना संतोष साळवी. माझ्या समूहाचे नाव वाघजाई महिला बचत गट, वाघजाई स्वयंसहायता समूह. आम्ही आम्ही हे नाचणी, बाजरी, मिलेटचे सगळे प्रोडक्ट ह्याच्यापासून बनवलं. शेवया, लाडू, शुगर फ्रीचे लाडू, परत नाचणी कुरडया. आता बाजरी शेवयाचं नवीन एक हे काढलेलं आहे की ते मोठ्या प्रमाणावरती चालतं. पहिल्या वेळेला मी एकाच प्रकारच्या आणल्या होत्या शेवया. आता नंतर नंतर कळायला लागलं की इथं जे मिलेट्सपासून आहे ते लोकांना जास्त प्रमाणात आवडतात. त्यामुळे मी सगळ्या सगळ्या आपल्या तृणधान्यापासून शेवया बनवायचं सुरू केलं आणि आता हे चांगल्याप्रमाणे दरवर्षी खूप असा छान प्रतिसाद मिळतो.
मी र- रत्नागिरी शिरगावमधनं आलो आणि खूप चांगला अनुभव आहे. चांगले चांगले प्रॉडक्ट्स बघायला मिळाले. डिझाईन्स खूप चांगले आहेत. पर्सेस आणि सुनीता पवार यांच्या पर्सेस पण चांगले आहेत खूप. आणि बाकी सगळी प्रॉडक्ट्स खाण्याची पण चांगली आहेत आणि हे डेकोरेशन पण आवडलं मला. एकदम चांगलं ऑर्गनायझेशन.
दरवर्षी येता तुम्ही?
नाही, हे पहिल्याच वर्षी आले.
Mango pulp. So I've come to pick up mango pulp, and also a fan of Kokum Sharbat. So I've come to pick up Kokum Sharbat. And I love the fact that all of these the stalls have so many things that are integral to Maharashtra, and the fact that you know we are able to support our fellow Maharashtrians on this stage.
Thank you. Where are you from?
From Mumbai, Mumbai, but originally from Toronto.
Tarun Bharat संवादसाठी रत्नागिरीतील गणपतीपुळेहून मी विभा कदम.